नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत premachi goshta मुक्ता गायब झाल्यामुळे Sagar ची चिंता वाढली, कोळी कुटुंबाला समजेल का स्वातीचं सत्य? याआधी अगर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल बटनवर क्लिक करा. premachi goshta यामध्ये कोळी कुटुंबीय मुक्ताची वाट बघत असतात. तिचा फोनही स्विच ऑफ झाल्याने सर्वांची काळजी आणखी वाढते. त्यावेळी बापू शंका व्यक्त करतात की मुक्ता कोणत्या संकटात तर अडकली नसेल ना? तेव्हा सईला वाटतं की ती आदल्या रात्री जसा गुंडांनी हल्ला केला तसंच काहीसं परत घडलं तर ती तिची शंका ही सर्वांसमोर बोलून दाखवते. इंद्रा आणि बापू दोघेही हे ऐकून घाबरतात की सागर आणि मुक्तावर गुंडांनी हल्ला केला होता. सागर गोखलेंच्या घरी जाऊन मुक्ता तिकडे आले का असं विचारतो. माधवी आणि पुरू दोघेही कोळींच्या घरी येतात. सागर सगळीकडे फोन करून पाहतो पण मुक्ताशी संपर्क होत नाही. माधवी म्हणते की मुक्ता असं वागत नाही, माहित नाही असं नेमकं काय घडलंय. सई देखील मुक्ताची वाट बघत थांबलेली असते. डुलक्या काढणाऱ्या सईला सागर झोपवतो आणि तेवढ्यात मुक्ता घरी पोहोचते. आल्या आल्या तिचे बाबा, इंद्रा सगळेजण तिला खूप ओरडतात. माधवी जेव्हा विचारते की ती कुठे गेली होती तेव्हा मुक्ता खरं उत्तर देत नाही. क्लिनिकमध्ये इमर्जन्सी आल्याचं ती सांगते. स्वातीने तिला कोणाला काही सांगू नये असं सांगितल्याने ती खोटं बोलते. मुक्ता सर्वांची माफी मागते. ती Sagarचीही माफी मागते. सागर मुक्ताला म्हणतो की बाकी कोणाचा नाही पण सईचा तरी विचार करा. सईसाठी लग्न केलं असं तुम्ही 100 वेळा म्हणता तर तिच्यासाठी तरी गायब होऊ नका. मुक्ता सईच्या खोलीत जाऊन झोपी गेलेल्या सईची माफी मागते. सईला भीती वाटत असते की कालसारखा गुंडांनी हल्ला तर केला नसेल. मुक्ता तिला विश्वास देते की सई आणि मुक्ता कायम एकत्र राहणार. मुक्ता यावेळीही याच विचारात असते की काहीही करून स्वातीची मदत करायला हवी. मात्र ती घरामध्ये ही गोष्ट कोणाला सांगू शकत नसते. दुसऱ्या दिवशी सागर मुक्ताला पुन्हा एकदा ऐकवतो. तेवढ्यात सई येते आणि ती काल तिच्यासाठी बनवलेला केक तिला सरप्राईज देते. सई तिला सांगते की खरं तर काल रात्रीच केक कापणार होतो पण तिला यायला उशीर झाला. सागर आधी केक कापायला नकार देतो, मात्र सईच्या सांगण्यावरून तो तयार होतो. तेवढ्यात इंद्रा तेथे येते आणि तिच्या मैत्रिणी मुक्तामुळे उपाशी परत गेल्या यावरून पुन्हा एकदा तिला सुनावते. मुक्ता तिला मनवण्यासाठी खूप प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. दुसरीकडे सावनी आदित्यला सांगते की तिला सईची खूप आठवण येते तर त्याने सईशी बोलावं. सावनी मुक्ताला फोन करून सांगते की आदित्यला सईशी बोलायचं आहे.